गडहिंग्लज तालुक्यातील मुगळी इथं भव्य विशाळी यात्रेचं करण्यात आलंय आयोजन. नऊ फेब्रुवारी रोजी होणार मुख्य यात्रा, तर त्यानिमित्तानं सात फेब्रुवारी पासून होणार विविध स्पर्धा. गडहिंग्लज तालुक्यातील मुगळी इथं दरवर्षीप्रमाणे यंदाही विशाळी यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. संघर्ष, भगवा रक्षक, सहकार, शिवाजी संघ, श्रीनगर ग्रुप, गांधीनगर ग्रुप आणि क्रांतीज्योत तरुण मंडळाकडून याचं संयोजन सुरू असून आमदार राजेश पाटील, गोकुळच्या संचालिका अंजना रेडेकर, संचालक चेतन नरके, सुनील पाटील, अप्पी पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रम होणार आहेत. या निमित्तानं दिनांक सात आणि आठ फेब्रुवारी रोजी भव्य कबड्डी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं असून त्यामधील विजेत्या संघांना अनुक्रमे पंधरा हजार, दहा हजार आणि सात हजार अशी बक्षिसं आहेत. नऊ तारखेला सकाळी नऊ वाजता देवीची ओटी भरणं, पूजापाठ आणि अकरा वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. तर दुपारनंतर इतर विविध स्पर्धांचं आयोजन आणि रात्री नऊ वाजता झनकार बीट्स हा ऑर्केस्ट्रा होणार आहे. याचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलंय.